City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीनं महावितरण विभागात विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलंय. महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यांतील सर्व कंत्राटी कामगार हे अनुभवी आणि कुशल असून ते मागील पंधरा ते वीस वर्षांपासून काम करत आहे. अशा सर्व वीज कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्या आजपर्यंत अनेक संघटनांनी शासन प्रशासन दरबारी मांडल्या, मात्र या कामगारांना अद्याप रास्ता न्याय मिळाला नाही. त्यामुळे राज्यातील तिन्ही वीज कंपनीत कार्यरत विविध कंत्राटी कामगारांच्या सर्व संघटना प्रामुख्याने एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीस स्थापन केला असून त्यांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी महावितरण विभागास निवेदन देण्यात आलंय. तिन्ही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेले एकूण पगारात बेसिक पूरक भत्ता दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ करून देण्यात यावी. तिन्ही वीज कंपनीतील मजूर नियमित रिक्त पदावर आणि गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे. त्यांना नोकरीत सामावून घेईपर्यंत तिन्ही कंपनीमध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येऊ नये. या भरतीला ऊर्जा मंत्री यांनी तातडीने स्थगिती देऊन खाजगीकरणाच्या संपाच्या वेळी ऊर्जा मंत्री यांनी दिनांक चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री शासकीय निवासस्थानी सर्व कायम आणि कंत्राटी कामगार संघटनेच्या सोबत घेतलेल्या बैठकीमध्ये जाहीर केलेल्या निर्णयानुसार तिन्ही कंपन्यात भरती प्रक्रिया राबवताना सर्व अनुभवी आणि कुशल कंत्राटी कामगारांना वयोमर्यादित सूट द्यावी. रानडे समितीच्या शिफारसीनुसार त्यांना विशेष आरक्षण द्यावे. तसेच चिनी वीज कंपन्यांमध्ये भरतीसाठी वयोमर्यादा ही समान असावी आणि कंत्राटी कामगारांना या भरतीमध्ये प्राधान्य द्यावे, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले.
राहुल राठोड आहे. मी मोताळा सब डिव्हिजन, बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुका सब डिव्हिजन येथे कंत्राटी कामगार म्हणून, टेक्निशियन म्हणून कार्यरत आहे. आमच्या गेल्या अनेक वर्षापासून, पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरच्या म्हणजे आम्ही ठेकेदार म्हणजे ठेकेदार म्हणून का ठेकेदारच्या हाताखाली का राहून काम करतो, म्हणजे एक आउटसोर्स म्हणून. तर दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही अत्यल्प वेतनावर काम करतो, दहा ते पंधरा हजारवरती. तर कित्येक वर्ष झाले की म आपले जे ऊर्जा मंत्री आहे, असे काही ऊर्जा मंत्री आले गेले, पण फडणवीस साहेबाकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत की त्यांनी आम्हाला हा जो आमचा डोक्यावरचा जो शिक्का आहे कंत्राटीचा, तो कंत्राटीचा शिक्का कुठेतरी आमचा पुसला गेला पाहिजे. आणि आम्हाला जी जुनी जी पद्धत होती, रोजंदारी पद्धत, एन एम आर पद्धत मंडळमध्ये जे घेत होते, तर त्या प्रकारे तरी आम्हाला घेतला किंवा आम्हाला आपल्या महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपन्यांमध्ये कंत्राटी कामगारांना जे ज्या पदावरती आज रोजी कार्यरत आहेत त्याच पदावर आम्हाला कायम सामावून घ्यावे अशी आम्हाला आमच्या आग्रहाची विनंती आहे.
आणि आम्ही याच्यात टप्प्याटप्प्याने असे सहा आंदोलन करणार आहोत. तर आमचा आजचा पहिला जो टप्पा आहे तो आम्ही जे महावितरण जे कंपनी आहे, तर महावितरण कंपनीतील जे आपले जे सर्कल ऑफिस आहे महाराष्ट्रातील सर्व, तर प्रत्येक सर्कल ऑफिस जिल्ह्यातील जे सर्कल ऑफिस आहे त्यांच्यासमोर आम्ही आज द्वार सभा घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देणार आहोत. त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त, उप आयुक्त यांना निवेदन देणार आहोत. त्यानंतर आम्ही चौथ्या टप्प्यामध्ये चौथ्या टप्प्यामध्ये आम्ही एक दिवसीय कार्यालयीन आंदोलन धरणे आंदोलन करणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही पाचव्या टप्प्यामध्ये तिन्ही कंपनीतील जे लोक आहेत ते आम्ही अठ्ठेचाळीस तास काम बंद आंदोलन करणार आहोत. त्याच्यानंतर जरी आता जरी आमची मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही टप्पा क्रमांक सहावा तो आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करू. आणि याचा जो परिणाम आहे याचा परिणाम पूर्ण शासना शासनावर राहील, आमचं त्याच्यावर कोणतीही काय हे जबाबदारी राहणार नाही, याची शासनाने काळजी घ्यावी.
City news Buldana.